ऑलरेडी माझी स्किन ड्राय आहे आणि त्यामध्ये थंडी पडली तर माझी स्किन अजून ड्राय होत चालली आहे. महागडे मॉइश्चरायझर वापरले मी तरी पण काहीच फरक पडत नाही. थोडा जरी मेकअप केला तरी मैत्रिणी म्हणतात, शी तुझा मेकअप असा का झाला, मेकअप तुझा का फाटतोय? तर प्रत्येक वेळेस आपण कुणाला काय उत्तर देणार ना. तर हा व्हिडिओ ड्राय स्किनसाठी वाल्यांसाठी आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी विद्या, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, लहानपणी मी खरबुजासारखी उलायची. माझी आजी माझ्यासाठी एक उपाय करायची, तो म्हणजे एक मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही पण खरबुजासारखे उलायची का लहानपणी, मला नक्की कमेंटद्वारे कळवा. खरबुजच हा शब्द तेव्हा वापरला जायचा, कारण की आपण उलायचोच तसं. आमच्याकडे उलणं बोलतो, तुमच्याकडे दुसरं अजून काय बोलत असेल तर कमेंटद्वारे कळवा, म्हणजे दुसरा नवीन शब्द मलासुद्धा कळेल. तर बघा, इथे मी ही क्रीम लावलेली आहे. 0 रुपयात खर्च, आपल्याला खर्च वेगळा काही खर्चायला करायचं नाही. आणि तुम्ही बघत असाल माझी स्किन किती सॉफ्ट झालेली आहे. कुठलंही महागडं मॉइश्चरायझर नाही आहे किंवा कुठलं काहीच क्रीम नाही आहे. ही वस्तू सगळ्यांच्याच घरामध्ये असते, ती मी लावलेली आहे. बघत असाल तुम्ही इथे किती छान असं सॉफ्ट अशी मुलायम स्किन झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज प्लीज कमेंट करत जा, कारण की कमेंट केल्यानंतरच मला कळेल की तुम्हाला खरंच माझे व्हिडिओ आवडतात की नाही, खरंच बाबा ही उपयोगी तुमच्या आहेत की नाही, तरच कळेल. तर प्लीज कमेंट करा प्लीज. तर चला, जास्त वेळ न घेता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर माझी स्किन इथे बघू शकता तुम्ही कशी डल झालेली आहे आणि त्याचबरोबर इथे छिलकेसुद्धा निघत आहे, स्किन निघत आहे, फाटत आहे माझी स्किन इथे. तर तुम्हाला काय करायचं आहे, अगोदर चेहरा स्वच्छ धुवायचा आहे तुम्हाला आणि त्याच्यानंतरच ही क्रीम तुम्हाला अप्लाय करायची आहे. अशी अप्लाय करू नका, कारण की जी धूळ आहे तीच आपल्या परत स्किनमध्ये जाईल. तर बघा, आपल्याला इथे लागणार आहे 2 चमचे मलाई. 2.5 चमचे घेतली, 3 चमचे घेतली तरीही चालेल, पण 2 चमचे पुरेसी आहे असं मला वाटतं. तर मी एवढी मलाई इथे घेतली आहे आणि त्याचबरोबर मी ते थोडीशी हळदसुद्धा घेणार आहे. ही विकतची हळद असल्यामुळे मी एकदम चुटकीशी घेतली आहे, कारण की पिवळा कलर येतो. जर घरची हळद असेल तर तुम्ही थोडीशी अजून वाढवू शकता किंचित. तर सगळ्या स्किनला आपल्याला लावून घ्यायची आहे इथे अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने तुम्हाला मसाज करायची आहे. जिथे तुमची स्किन जास्त ड्राय आहे तिथे जास्त फोकस करा, तिथे स्किन ड्राय आहे तिथे जास्त फोकस करा, तिथे जास्त मसाज करा आणि तिथे व्यवस्थित लावा. आणि 15 ते 20 मिनटं आपल्याला हे ठेवायचे आहे, जेणेकरून ह्या साईमधले जे पोषक तत्वे आहेत ते आपल्या स्किनमध्ये प्रवेश करतील, आतमध्ये जातील ते. मलाईमध्ये लॅक्टिक ॲसिड असते. तर मी अशा पद्धतीने इथे मसाज करत आहे.
मलाईमध्ये असलेले जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेच्या कायाकल्पात योगदान देतात आणि वृद्धत्वाची लक्षणंसुद्धा कमी करतात. जसं की मी तुम्हाला अगोदर बोलली, जी स्किन आपली लूज पडते तीसुद्धा तुम्हाला टाईट होण्यात इथे मदत होते. तर खरंच खूप छान हा घरगुती उपाय आहे. आणि तुमचे जर पिगमेंटेशन असेल किंवा अजून सनटॅन वगैरे असेल, अजून कसले डाग असतील चेहऱ्यावरती ते सुद्धा जातील. तुम्ही आठवड्यातून दोनदा याला यूज करू शकता किंवा रात्रीसुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला दुधाचा वास सहन होत असेल तर नक्की करा. आणि हात पण खूप ड्राय होत चालले आहेत थंडीमुळे. क्रीम उरली आहे, ती मलाई उरली आहे म्हणून मी इथे लावून घेते हाताला पण. हळद आणि मलाई तुम्हाला छान मिक्स करायची असते, व्यवस्थित मिक्स करायची, नंतर लावायची. याचा तुम्ही नियमितसुद्धा वापर करू शकता. बघा मी इथे हातालासुद्धा लावून घेतली, हातालासुद्धा मी मसाज केली आहे. जवळपास मी 15 मिनटं हाताला मसाज करत होती आणि चेहऱ्याला पण मी 10 ते 5 मिनटं मसाज केली असेल. आणि थोडा वेळ अजून ठेवायचं, 15-20 मिनटं ठेवायचं आहे आपल्याला हे लावून असंच. तुम्हाला वाटलं मसाज करावी तर मसाजसुद्धा करू शकता, त्यामुळे आपल्या चेहऱ्याला मसाज तरी मिळेल.
आणि इथे बघा मी फेसवॉश केलेला आहे. चेहरा इथे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि किती सॉफ्ट आणि मुलायम अशी स्किन माझी वाटत आहे. तुम्हाला जर फेसवॉश नसेल वापरत, तुम्हाला असं नुसतं पाण्याने जरी तुम्हाला चेहरा धुवायचा असेल तुम्ही धुवू शकता. तर तुम्हाला दुधाचा वास सहन होत असेल तर नुसतं पाण्याने धुतला तरीही चालेल. खूप सॉफ्ट आणि मुलायम होत असेल, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल बघा. अगोदरचा व्हिडिओ जो माझा पहिला आहे त्यामध्ये आणि ह्यामध्ये तुम्हाला फरक कळत असेल, कुठलाही फिल्टर वगैरे इथे लावलेलं नाही आहे. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि कमेंट करत जा. कमेंट केल्यानंतरच मला कळेल की बाबा हे खरंच तुमच्यासाठी फायदेशीर आहे की नाही, तुम्हाला याचा फायदा होतो की नाही, त्यानुसारच मी व्हिडिओ शेअर करत असते. तर नक्की कमेंट करत जा. आणि खूप सारे घरगुती म्हणजे घरच्या घरी फेशियल कसं करायचं, पैसे खर्च न करता पार्लरला न जाता फेशियल कसं करायचं, गोरं कसं दिसायचं, छान कसं दिसायचं, मेकअप रिलेटेड, स्किन रिलेटेड असे बरेचसे मी व्हिडिओ शेअर करत असेल, ते सुद्धा जाऊन बघा. मी लिंक देईल आणि कमेंट, तुम्हाला जर कुठला व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा, तो सुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. चला आता पुन्हा एकदा भेटूयात आपण नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.